नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती मराठी व्याकरणचे 50 प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे 50 प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स, जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा घर या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील निकेतन या ठिकाणी घर या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, अपराधी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा अपराधी या ठिकाणी शब्द आहे, तर या शब्दाचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा अपराधीचा विरुद्ध अर्थी शब्द निरापराधी या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, ज्याला एकही शत्रू नाही, आपला अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी एक शब्द सांगाय, ज्याला एकही शत्रू नाही असा तो खालीलपैकी कोण असतो? तर त्यांना अजात शत्रू असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा वाक्यप्रचार बघा, तोंडात बोटे घालणे वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांग, तोंडात बोटे घालणे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील आश्चर्यचकित होणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा अलंकारिक शब्द बघा कोणता आहे, तर दीड शहाणा या ठिकाणी एक अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील मूर्ख या ठिकाणी या अलंकारिक शब्द योग्य अर्थ या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, पोशाख खाना हकीकत हे शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द? पोशाख खाना हकीकत हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व शब्द फारसी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत.
बघा प्रश्न क्रमांक 7वा बघा, नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 8वा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं. खालील शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा विद्यार्थी आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 चतुर या ठिकाणी भाववाचक नाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक 9वा बघा, मी गाणे गात असतो हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी गाणे गात असतो हे वाक्य खालीलपैकी कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, मी गाणे गात असतो हे वाक्य रीती वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक 10वा बघा, मुख्यालय हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं? बघा मुख्यालय या ठिकाणी शब्द आहे, तर हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? मुख्यालय हा शब्द. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर मुख्यालय हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 11वा बघा, चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा चा ची चे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर चा ची चे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक 12वा बघा, त्याने हे चित्र काढले आहे या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा. बघा त्याने हे चित्र काढले आहे या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे, प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा त्याने हे चित्र काढले आहे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे वाक्य कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 13वा बघा, नर्तिका या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध लिंगी पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. नर्तिका या ठिकाणी शब्द आहे, तर विरुद्ध लिंगी या ठिकाणी आपला पर्याय ओळखायचा आहे नर्तिका. बघा विद्यार्थी मित्रांनो, नर्तिका या शब्दाचा विरुद्ध लिंगी पर्याय बघा ऑप्शन क्रमांक 3 नर्तक या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध लिंगी पर्याय होईल. प्रश्न क्रमांक 14वा बघा, पुढील शब्दापैकी आपला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. पुढील शब्दापैकी आपल्याला या ठिकाणी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला या ठिकाणी शुद्ध शब्द ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, वरिष्ठ या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य शुद्ध शब्द राहील. प्रश्न क्रमांक 15वा बघा, पोबारा करणे वाक्यप्रचार या ठिकाणी आपला योग्य अर्थ सांगा. पोबारा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला पोबारा करणे.
बघा, पोबारा करणे म्हणजेच पळून जाणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाजी या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, वाजी या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्र, वाजी या शब्दाचा समान अर्थी शब्द घोडा या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता? बघा, सुप्रसिद्ध या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सुप्रसिद्धच्या विरुद्ध कुप्रसिद्ध या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे जे टाळता येऊ शकत नाही. अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे जे टाळता येऊ शकत नाही, तर अपरिहार्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक चौथा बघा, वायस या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा, वायस या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? वायस. बघा, वायस म्हणजे काय असतो? कावळा. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक पाचवा बघा, जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायचे आहे. बघा, या ठिकाणी म्हण बघा काय बघा, असतील सीते तर जमतील भूते या ठिकाणी म्हण आहे, तर जास्त जुळणारी म्हण या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा, हात ओला तर मित्र भला या ठिकाणी जास्त जुळणारी म्हण असेल. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, आभाळ ठेंगणे होणे या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. आभाळ ठेंगणे होणे. बघा, आभाळ ठेंगणे होणे म्हणजेच अत्यानंद होणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक सातवा बघा, जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्या शब्दांची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? जे शब्द नामाबद्दल विशेष माहिती देतात व त्याची व्याप्ती मर्यादित करतात त्या शब्दांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा, नामाबद्दल विशेष माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण असे म्हणतात. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक आठवा बघा, गिरीश हा शब्द खालीलपैकी कोणत्या संधीचं, बघा गिरीश या ठिकाणी शब्द आहे, खालीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? गिरीश. बघा, गिरीश हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, रामूची बहीण हुशार आहे अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. बघा, रामूची बहीण हुशार आहे तर अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 आहे, रामूची चाचीचे हे प्रत्यय षष्ठी या विभक्तीचे प्रत्यय आहेत. प्रश्न क्रमांक दहावा बघा, प्रतिवर्ष हा शब्द खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं, बघा प्रतिवर्ष या ठिकाणी शब्द आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या समासाचं उदाहरण आहे प्रतिवर्ष.
बघा, प्रत्येक वर्षी, प्रतिवर्षी हा शब्द अव्ययभाव समास या प्रकारच्या समासाचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, वाक्याचा या ठिकाणी आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी वाक्य बघा कोणता आहे, मी भोजन केले होते या ठिकाणी हे वाक्य आहे. याचा या ठिकाणी आपल्या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. मी भोजन केले होते. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, पूर्ण भूतकाळाच्या ठिकाणी हे वाक्य आहे. ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 12 बघा, गिरीश, गिरीश हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव? गिरीश हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, शंकर केशव कानेटकर गिरीश हे त्यांचं टोपण नाव आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, वाक्याचा या ठिकाणी प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे. बघा वाक्य बघा, आईने बाळाला निजविले या ठिकाणी वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. आईने बाळाला निजविले. बघा सकर्मक भाव या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, विरुद्ध लिंगी या ठिकाणी आपला पर्याय निवडायचा आहे. बघा शब्द बघा, हंस या ठिकाणी शब्द आहे, तर विरुद्ध लिंगी या ठिकाणी पर्याय आपल्याला निवडायचा आहे हंस. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, हंस या ठिकाणी योग्य विरुद्ध लिंगी पर्याय असेल. प्रश्न क्रमांक 15 बघा, पुढील शब्दाचा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी अर्थ ओळखायचा आहे. बघा शब्द बघा विप्र आहे, तर पुढील शब्दाच्या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे विप्र. बघा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर विप्र या शब्दाचा योग्य अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? तर ब्राह्मण या ठिकाणी विप्र या शब्दाचा अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 16 बघा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहे? गाजर बघा, भाकरी, गाजर, अडकित्ता, खलबत्ता हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? तर हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आता कुठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे या ठिकाणी हे वाक्य आहे. या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. आता कुठे मला जीवनाचा अर्थ कळत आहे, बघा कळत आहे वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, अपूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा या ठिकाणी आपला योग्य अर्थ सांगायचा आहे. बघा त्राटिका. बघा विद्यार्थी मित्रांनो, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा त्राटिका. बघा त्राटिका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ बघा कजागस्त्री या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःखाने सोडलेला लांब श्वास शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी आपल्याला योग्य या ठिकाणी बघा दुःखाने सोडलेला लांब श्वास शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचे. दुःखाने सोडलेला लांब श्वास. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, सुस्कार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 20 बघा, थंडा फराळ करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. थंडा फराळ करणे.
बघा, थंडा फराळ करणे म्हणजेच उपाशी राहणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा, प्रश्न क्रमांक 21 बघा, साखर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. बघा, साखर या ठिकाणी शब्द आहे, तर साखर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. तर नाम या ठिकाणी साखर या शब्दाची जात राहील. प्रश्न क्रमांक 22 बघा, सूर्य या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, सूर्य या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, नसलेला शब्द कोणता? तर शशांक या ठिकाणी सूर्य या शब्दाचा समान अर्थी नसलेला शब्द राहील. बघा, प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी जोड शब्द नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा, खालील शब्दापैकी जोड शब्द नसलेला या ठिकाणी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. जोड शब्द नसलेला पर्याय खालीलपैकी कोणता राहील? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी गडद निळे या ठिकाणी जोड शब्द नसलेला पर्याय राहील. बघा, प्रश्न क्रमांक 24 बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी, बघा, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? व्यक्ती आणि वल्ली. बघा, पु ल देशपांडे या ठिकाणी व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 25 बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक पुढीलपैकी, बघा, विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील. विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक वि वा शिरवाडकर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक 26 बघा, भार्या कांता या शब्दाचे समान अर्थी शब्द पुढीलपैकी, बघा, भार्या आणि कांता हे शब्द पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? भार्या आणि कांता. बघा, भार्या आणि कांता हे पत्नी या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. बघा, प्रश्न क्रमांक 27 बघा, कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा, कर्कश या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? कर्कश. बघा, कर्कशचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द मंजूळ या ठिकाणी कर्कशचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा, प्रश्न क्रमांक 28 बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. मनात मांडे खाणे. बघा, मनात मांडे खाणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. मनात मांडे खाणे. बघा, मनोराज्य करणे या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक 29 बघा, राजवाडा या ठिकाणी बघा शब्द आहे, योग्य समास या ठिकाणी आपल्याला ओळखाय. राजवाडा, राजांचा वाडा. बघा विद्यार्थी, राजवाडा हा शब्द तत्पुरुष समास या प्रकारच्या समासाचं ते उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 30 बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? वाक्य पूर्ण झाल्यावर पुढीलपैकी कोणते विरामचिन्ह वापरतात? बघा, वाक्य पूर्ण झाल्यावर तर पूर्णविराम या प्रकारचे विरामचिन्ह प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक 31 बघा, बेडूक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप पुढीलपैकी कोणते आहे? बघा, बेडूक या शब्दाचं स्त्रीलिंगी रूप पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या शब्दाचं तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत तुम्हाला 20 सराव पेपर आणि सर्व या ठिकाणी नोट्स मिळून जातील फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोन पे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व PDF पाठवल्या जातील.